बा गांगो धनिया महाराजा पातपुरी बाराकार अनादि पूर्व मर्या स्वामी समर्था महाराजा गंगा आज विजय गुरव तो अकवारणी वाढता सालादा प्रमाण सुवासनीची घोटी भरलेली या अकवारणीची घोटी भरता तुका अमृता फळ ठेवलेला आहे. अमृता फळा तू गांगो राजी हो.
तेव्हा लाईटी सामान वगैरे घेऊन इलं वाटतं. पहिले चाकरमाने उतरलेले आहेत गणपतीच्या आधी. <laughs> आता केला नको, आता चल जाऊया आपण. ह्या शुभमचा घर. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या Nitesh Narayan Gurav या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मी आणि पुंडलिक आम्ही चालला वरती आकवारणी. सो आकवारणी असतं श्रावणात सगळ्यांकडे, आपण पण तकडे जात आहोत. आमची पापडी खूप दिवसानंतर असा ऊन बिन पडलेलं माहोल दिसता. आपण कालच गेलेलो आहोत देवळात आणि ही देवळाकडचीच वाट आपली. आपण जातो आता बाबूकडे, बाबू कदमाकडे. सो बाकीचे पोरं बाकीचे चलतात पुढे, काही नाही वाटा बाबूवाडे जाऊची. कोणाडे पण देवा दोन दोन हत.
दोन दोन शानू करायचं बा. गाण्याक लावू ना.
तोंड उघडा ठेवला.
तोंड तोंडात लाव, तोंडात लाव. तो तसलोच
हम्म.
ज्या काय असतात ते कसं घालतं
तेल घालूकच लागतं बाबा.
तेल पण लावायचा आकवारणी ना तो.
नाही नाही नाही
कानात लावचे त्याच्या, कानाक लाव त्याच्या कानाक.
बाय मांडी बायक वर कर.
हे घे.
ये हय हो हय उभं राहू.
चालत चालत
हा कानाक तुका लावकच होया, तुका म्हणजे लावकच होया. बघ तुका लागला मस्त <laughs> का लागला बघ.
मी खानो दिसताला दादा, सगळ्यांकाच दिसताला माका लावलंच काय तर.
हा चाय जरा जरा देऊ दे.
तापलेल्या तर ते
होय करून
होय ना ना त्याका दे खाऊ देवायचं.
झालं होऊन दे, भरून दे.
अरे बस दोनच पोशे, आता तिसरं पोसू
ए यार म्हणून मी माझ्या पाहुण्याकडे
टाकायची नाही होत देव ना.
फुल ह्याचा फुल दिले ना गुलाबाचा.
घाला काय तर चलता.
दिल्या दिला
देवाक पावन अशी काढ
बघा बघा सगळ्यांनी बघा, त्याच्याकडे बघा सगळ्यांनी.
झाला.
ती सगळी
खोबऱ्याची ह्याच्यावर घाला.
त्यांका खालची शाळे
बोक्यान मारल्या नाही का? चांगलाच काढला नाही गे.
मग
तरी लावून लावून लावूक तरी येतात, हात तरी हात लावूक तरी येतात.
माझ्या घरात धरू गेलो तो.
इडो पण ते घेऊ गयो ना.
सगळा घे.
चाय पितात.
पानाई बावड्याच सोडून घेऊ गयो ना गो. त्या तुळशीत ठेवूया.
तेच नको तुझ्या तुळशीत ठेव.
ते कान्याक पुढे गावा
का नाही ये बाबा.
पाठी नको बघू हा पुंडलिक. हम्म काय होय हिरवा भात दिलेला पा दव पण बरोबर बारीक आहे त्याच्यावर. हम्म बावडे का यांच्याकडे आहे ना. तर चला आता जाऊया यांच्या बावडेवर, अवद्यांच्या. आमचो कानो काय म्हणतात आखाडो.
आऊ जाऊ उठा ना. आजीक सांगू.
असे ना लाये टाकतात, लाये
तो बघ केवढं मोठं दादा मासो बघा सर. तो बघ, तो दिसलं दादा.
नाही याच्यात एवढं आणून नाही सहा बाय व्हायचं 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 दिसता. बाबू अडकून ठेव. हा ठेव, बस बस बस. ते लाय ते लाये घे.
द का ने इडो सोडूया.
हा टाक आधी
ए बाजू का
ते पुंडलिका घे जरा बघूया. हा टाक पुंडलिक. हा टाकलं घे टाकलं.
आता दिसतो तो बघ, तो बघ, तो बघ.
सगळी इली वरना जाऊन इली, आता हे जातात खाली. बस बस झाली बस झाली बस झाली.
कोणतरी आहे
मग चपला घालून चपला घालून येतात ना ते काढून पाया पडतो बाय लाट काढ गो. हे ना हे ना हे ना हे ना बाबू हे ना.
जाऊन इलो आपण बरोबर ना. आता आपण जाऊया घराक.
चौघा जण त्या दोघांना बोलूक सांग. चौघा काय पाच.
या आणि आणा.
दरवर्षी गेल्या वर्षीपासूनच गेल्या वर्षीपासूनच
आता मोठे जावे का उत्तरा करते. पहिल्यो ऐकलं, पहिल्यो काय उत्तरा करीत नव्हतो, आता लगेच उत्तरा करते. तुझा काय
कशा
होय होय
जाता?
उत्तर चांगला सांगताय त्याला उत्तर नाही द्यायचा चांगला हा.
नाही नाही बरोबर आहे. आता बाय सांगणार का नाही सुनाक म्हण कोणाक म्हण काय
आता आता आमका कोणासारख्याच नाही.
नाही ना खरी गोष्ट. हा
गो गौऱ्या ये लवकर.
गौरी ये
काय येत नाही ऐकलं.
शाळेत ना जाऊचा.
ये ये. शाळेत त्याका शाळेतच जाऊचा.
नको त्यांच्या बागा बिगात काय बनवू नको.
गो त्याच्यात दिसता ना मग बस.
एक डसलो सगळ्यांक
व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल करतो
या बाई
आणि वनग्याक एक.
होय ते बस बघायचे पुढे.
ही काय सातवी इली काय बोलतो होय.
बस बस बाय होय बस हा बस.
सात जण तरी होईच ना.
आकवारणी बसा आम्ही नाही बसला.
हे युट्यूबला इथे युट्यूबला इंडिया युट्यूबला.
त्यांका करू लागता, घट घेऊन लागता.
नाही तुझ्या वाला ना दुसरा आता.
पिशवी छोटी झाली त्याची. व व व व बॉडी बघायची कशी.
आणि खंय जायचा?
त्याशी घातले ना तुमच्याकडे काय गो?
मी गाणं नाही घालणार.
माणूस ह्या का झाले माणसं
काय वाईट बरा येत तर म्हणायचा झाला.
चुकड मागायचा.
ए वीरा,
सेवा केलं.
आकडे.
तुला माफ कर.
या बी सगळ्या करायचे मी पाटला.
पाया पड बाबू, पाया पड बाबा.
पाय पड त्यांच्या.
पाय पड, पड, पड. हातात काय मेल्या काय या
पड पाया.
बाका सांगता बाका कानात येऊ.
कानो ठेव आता, कानो रवाया.
मी म्हणते तू काय उद्या आहे तुला काय झालं दादी बावडीवर दिले ना सगळ्या फुला तुका दिले बा बावडीवर जातो.
खिरापत करतात, खिरापत.
बावडी जाऊ.
मी तर तुला येणार.
आम्ही जास्त टाकून ठेवतो.
चला झाला, आकवानी वाढून झाले. आता परत सेम प्रोसेस आहे ना, मनीषाईकडे या. तर मनीषाकडे जाऊया. तिचं घर या बघा, पहिलाच घर त्यांचा. सो आत्ताकडे जाऊया. आत्ताकडे पण आकवानी आहेत. आज मंगळवार आणि आता हे त्या दिवशी ज्या दिवशी राहिले होते ना ते आहेत ते. आता बसायला मस्तपैकी. आणि एकदा येता मीच मनीषाकडे पहिल्यांदा येईल वाटते, खूप दिवसानं, वर्षानं.
म्हणजे येत नाही
घरात कोण नाही, आपल्या आपल्या बाहेर आहे.
ते काय यांच्या घरातच काय असेल म्हणजे
मी पण पहिला दिले. मी पण नाही कधी. मी तकडे ह्यांच्याकडे गेले तर पाया पडतोय, मी तर चतुर्थी आणि ह्या झाल्या
काय?
बस.
माझा वेदू.
एकाकी एकाकी बसायचं.
गौरी घेवा त्याका लावचा लांब लावचा.
आणि ते चटई घे बाबा.
टाकू.
घे थांब तुका बसाक नको. घे आता.
थांब थांब.
बाजार दुपारी पण दुपारी साडेतीनाक
नाही बरोबर लागता पाऊस नाही.
आमका संध्याकाळी काय केलं का बघलो आमच्याकडे होतो
असा वादळ पाऊस सुटलो की नाही मरणाचो कोण आहे रकमचे.
का
पडला.
रस्त्याने होता तो मग या तकडनं अशी शाळेत
गेली शाळेत गेली.
रस्त्याने आता घरच्या पुढच्या हो दप्तर घेऊन सांगते पोरांका.
होय त्यांना शाळेत गेली.
ते माणूस आमच्या आणतली ना ना माहिती.
ही मी घेते ते तुम्ही घ्या बाई.
माहिती झाला तर.
घे जा.
झाला नाही का?
झाला.
हं, सांग.
बा गांगो धनिया महाराजा पात पुरी बाराकार अनादि पूर्व मर्या स्वामी समर्था महाराजा गंगा. आज विजय गुरव तो अकवारणी वाढता सालादा प्रमाण सुवासनीची घोटी भरलेली या अकवारणीची घोटी भरता तुका अमृता फळ ठेवलेला आहे. अमृताच्या फळा तू गांगो राजी हो. असलेली देवता राजी करा. काय चय चुकला असला तर माफ करा. खोट्या खोट्याची मर्याद करा. वा घरच्या घरोड्या वशिक निर्वशा तळकोंब्या भैरी भवानी जरी मरीनी तू फटकी माते आई. आज अकवारणीच्यो घोट्यो भरलेल्यो तसं तुझं मानपान काढलेलो या मानपानावर तू राजी हो. तशीच पाना ठेवले हळद कुंकू वावलेला हा हई राजी हो. खोट्या खोट्याची मर्याद करा. आणि काय जरी कोणी काय बायला बुतुळा काय असला तरी पायाबुडी गार्डन करतो तू इटला दे मातेनी वाघोबा. आज असलेली देवतानी मागील मुगा माते आई. वेडो वाकडो तुका सांगना करतं ह्या बेडा सांगण्यावर तू राजी हो. सांगना तुका केलं कसं आणि पावलं ह्याची ओळख खोट्या खोट्याची मर्याद कर आणि अमृतच्या फळात तू राजी हो. चला. बरोबर.
नाही ना.
जेवण काय ना आता बाजारात जाऊचा मला.
कपडे.
ते चप्पल काय त्याचा सँडल काढ त्याचा. बाबू ते ताक आहे.
काय? हा जा. हा.
तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.